दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. संक्रांत म्हटलं की सर्वांना आठवण येते ती पतंग आणि मांजाची. मात्र दरवर्षी नायलॉन या घातक मांजाने निष्पाप नागरिकांचा जीव जात असतो. याच पार्श्वभूमीवर police आयुक्तांनी यावर्षी कठोर भूमिका घेतली आहे. नायलॉन मांजासह इतर घातक मांजा वापरण्यावर तेवीस जानेवारी पर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आले. मकर संक्रांत पंधरा जानेवारी रोजी साजरी करण्यात येणार असून सर्वत्र जोरदार पतंगबाजी सुरू आहे. मात्र police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये शहरात तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत मांजा प्रतिबंधात्मक मनाई आदेश लागू करण्यात आले असून मांजा विक्री, साठा विक्री करणाऱ्यांसह वापरकर्त्यांनाही तडीपार करण्याचा निर्णय police आयुक्त संदीप कर्णिक यांनी घेतलाय. त्या संदर्भात कारवाया देखील सुरू करण्यात आल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर अंबड पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून तब्बल एकशे पन्नास नायलॉन मांजाचे गट्टू जप्त करण्यात आले. सुमारे साठ हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा अंबड पोलिसांनी जप्त केलाय. याबाबत अधिक माहिती अंबड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक प्रमोद वाघ यांनी दिली आहे.
माननीय संदीपजी कर्णिक, police आयुक्त Nashik शहर यांनी दिनांक सव्वीस रोजी न मांजा विक्री विरोधात मनाई आदेश काढला होता आणि त्या मनाई आदेशानंतर साहेबांनी सोबत एक बाईट पण दिली होती. जर कधी एखादा नायलॉनचा मांजा विक्री करताना कोणी मिळून आला त्याच्यावर तडीपाराची पारीची पण कारवाई करण्यात येईल. माननीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झोन टू विभागाच्या माननीय राऊत मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या अंबड डिव्हिजनचे देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज ही कारवाई केलेली आहे. जवळजवळ दीडशे नायलॉन मांजाचे गट्टू पकडलेले आहेत आणि त्याच्या ज्या संबंधित संशयित इसमावर आम्ही गुन्हा पण दाखल केला आहे. ज्यांनी ही कारवाई केली त्याची पुढील माहिती पी एस I Shaikh यांनी द्यावी असं मी त्यांना सांगतो.
सर, एक
तसेच मी Nashik शहरातील सर्व सामान्य नागरिक यांना विनंती करतो की पर्यावरणाचा ऱ्हास त्याचप्रमाणे होणाऱ्या घटना टाळण्यासाठी कोणीही पतंग उडवताना नायलॉन मांजाचा उपयोग करू नये आणि कोणी करताना मिळून आलं तर त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे सी आर पी सी एकशे चौवेचाळीस चौवेचाळीस प्रमाणे काही दिवसासाठी तडीपारही करण्यात येईल आणि आम्ही आता ज्याच्यावर कारवाई केली आहे त्यांना वन एकशे चौवेचाळीस प्रमाणे तडीपारसुद्धा करणार आहोत.
माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये आम्हाला जे अनधिकृतपणे मांजा विक्री आणि खरेदी चालू आहे त्याबाबत आम्हाला कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. माननीय वरिष्ठ police निरीक्षक अंबड यांनी आम्हाला आदेश दिले, त्याप्रमाणे आमचे दोन police अंमलदार आहेत, संदीप भुरे आणि प्रवीण राठोड, या दोघांना गोपनीय माहिती मिळाली का अंबड police स्टेशन हद्दीत नायलॉन मांज्याची खरेदी विक्री सुरू आहे. त्याप्रमाणे आम्ही छापा कारवाई केली. त्या छापा कारवाई मध्ये आम्हाला जो इस संशयित इसम आहे नामे अरबाज फिरोज शेख याला आम्ही ताब्यात घेतले. त्याच्याकडून आम्हाला दीडशे नायलॉन मांज्याचे रील आम्हाला हस्तगत करता आलेले आहे. त्याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात आलेली आहे.
सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक प्रमोद वाघ व police निरीक्षक अशोक नजन यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी police उपनिरीक्षक नाईद शेख व police हवालदार गायकवाड, police नाईक पवन परदेशी, police शिपाई संदीप भुरे, police शिपाई राकेश पाटील, police शिपाई घनश्याम भोये, police शिपाई राऊत, police शिपाई करंजे, police शिपाई समाधान शिंदे, police शिपाई सागर जाधव, police शिपाई अनिल गाढवे, police शिपाई तुषार मते, police शिपाई राठोड यांनी केली आहे. Pravin Surude, Daksh news, Nashik.